सर्व पित्री अमावस्या आणि श्राद्ध यासाठी जो आपण भरड्याचा वडा बनवतो त्याचं प्रीमिक्स किंवा भरडा कसा तयार करायचा ते आपण बघूयात. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अंजली, AnjaliRamaRecipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
इथे आपण हा वडा तयार करण्यासाठी जे धान्य वापरले ते ओल्या कपड्याने स्वच्छ दोन ते तीन वेळेला पुसून घेतलं आणि फॅनमध्ये सुकवून याला आपण लो टू मिडियम गॅस करत करत भाजून घेऊयात. इथे आपण अर्धा कप हरभऱ्याची डाळ घेतली. बाकीचं धान्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. हरभऱ्याची डाळ लो टू मिडियम गॅस करत करत आपण मोठशेकी भाजून घेतली. याच पद्धतीने तांदूळ, उडदाची डाळ, गहू हेही भाजून घेतलं आणि हे सगळं थंड करण्यासाठी एका ताटात काढून घेतलं. आता यामध्ये टाकण्याचा मसालाही आपण याच वेळेला तयार करून घेऊयात, म्हणजे हे परफेक्ट या भरड्यामध्ये मिक्स होईल आणि भरड्याची चव छान लागते. इथे आपण धने अगदी हलकेसे भाजत आले की गॅस बंद केला, यामध्ये जिरं घातलं, चवीपुरती मेथी घातली. इथे आपण हरभऱ्याच्या डाळीचं आणि उडदाच्या डाळीचं प्रमाण जास्ती आहे, ही डाळ पचण्यासाठी इथे आपण मेथी घातली आणि चवही छान लागते. हे आपण सगळं थंड करून घेतल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालूयात आणि पल्सवरती याला फिरवून घेऊयात.
वडा परफेक्ट तयार होतो. यामध्ये घातलेला मसालाही सगळ्या भरड्यामध्ये अगदी छान मिक्स होतो. इथे आपण भिजवून घेऊन डाळी त्याचा वडा तयार करून घेण्यापेक्षा जर समजा या पद्धतीने भरडा तयार केला आणि याचे वडे केले तर वडे चविष्ट आणि हलके होतात आणि भरडा उरलाच तर दोन ते तीन महिने आरामात टिकतो. एक हिंगाचा खडा ठेवला तर याची चवही बदलत नाही आणि किडाही लागत नाही.
रेसिपी आवडली की नाही हे कळवायला विसरू नका. चला परत भेटूया.